नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं या Marathi Malika lover या माझ्या यूट्यूब चॅनल. तर प्रेक्षकांनो, शिवा मालिकेचा आता या ठिकाणी आपण रिव्ह्यू पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर अजून माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी आता तुम्हाला पाहायला मिळेल की आजीने आणि सगळ्या पोरांनी इथे हनीमूनचा प्लॅन केलेला असतो. सगळी सजावट गॅरेजमध्ये ते करतात आणि शिवाला आणि त्या आशूला सुद्धा कारणं काढून बाहेर पाठवताना दिसतात. आणि मग ही आजी शिवाचे डोळे झाकून तिला हळूहळू आणताना दिसतात. तेवढ्यात एक रोडवर माणूस येतो, अरे नरसाळा, इथं काय तडफडतो, चल. तेव्हा आजी, तू कोणाला बोलते, मला जे डोळे झाकले आहेत मला काय माहितीच नाही, तू चल आधी. आणि पोरं कुठं तडमडायला गेली मला एक पण दिसत नाही. आणि ती आसपास सगळं बघत असतं, कोणीच दिसत नाही. तेवढ्यात आशू येतो, काय आजी कसं आहे, ठीक आहे का? तेव्हा हा ठीक आहे सगळं, पण हे गॅरेज का बंद आहे? शिवा आणि आशू दोघे बोलतात, कुठं बंद आहे? तेव्हा चालू आहे. आणि मग ती या ठिकाणी एका पोराला आवाज मारते आणि मग तो या ठिकाणी गॅरेज उघडताना या ठिकाणी दिसत आहे. आणि आतमध्ये जे काही बघते तेव्हा या आशू आणि शिवाचे एकदम डोळे उघड्याचे उघडेच राहतात. ते पूर्ण हनीमूनसारखं त्या ठिकाणी सजावट केलेली असते. आणि ही शिवा थोडी लाजताना सुद्धा दिसते. आई हे काय सगळं आहे, या सगळ्या गोष्टींचा आम्ही अजून विचारच केला नाही. तेव्हा ती बोलते, हे बघा तुमचं आता लग्न झालं आहे, तुम्ही एकमेकांच्या प्रेमात आहे, त्याच्यामुळे या गोष्टीचा विचार करायची गरजच नाही आहे. तुम्ही बिनधास्त सगळ्या गोष्टी करा, देवबामणाच्या साक्षीने तुम्ही या ठिकाणी लग्न केले. आता ते हो असं काहीतरी ते बोलते आणि ही लाजताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आता आम्हाला काय माहिती नाही, हे सगळं तुम्ही आता गोष्टी केल्या पाहिजे, हनुमान केला पाहिजे, याने कसं संसार खूप चांगला होतो, ताकद येते आणि बरंच ते बडबड आजी करताना या ठिकाणी दिसत आहे. आणि मग शेवटी जा तुम्ही आता असं बोलताना दिसत, सगळेजण स्वागत करतात आणि निघून जाताना दिसत. तेव्हा हा आशू थोडासा लाजताना सुद्धा दिसतो. आधी मी सगळं आवरून येतो असं या ठिकाणी तो शिवाला बोलतो आणि आवरण्यासाठी जाताना दिसतो. आणि ही शिवा आसपासचं सगळं हे करून ती खूप आनंदी होते आणि खूप खुश होऊन विचार करताना या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि इथे दुसऱ्या आजीला सगळं विचारतात, आजी डेकोरेशन कसं झालं, एकदम छान ना, एक नंबर झालं आहे, खूप छान केलं पोरांनो तुम्ही डेकोरेशन. आम्ही कुठं केलं, चंदनने जसं सांगितलं तसं केलं. आणि आता आतमध्ये काय होत असेल तेव्हा ही मारताना दिसते, आतमध्ये काय होत असेल तुला काय करायचं, आतमध्ये जे काय होत असेल ते चांगलंच होत असेल असं आजी बोलताना दिसते. आणि सांग ना काय होत असेल, आणि हे आजीची मस्करी करताना दिसतं. आणि चला निघा आता तुम्ही, आता सगळं काही छान होणार असं बोलताना या ठिकाणी दिसते. परंतु या ठिकाणी दुसरीकडे मात्र इथे शिवा आशूच्या क्लोज जाताना दिसते. परंतु आशू दिवसभर काम शोधत असतो आणि काम भेटत नाही, खूप दमलेला असतो. खरंच मी खूप दमल्यासारखं झालो, आज मी दिवसभर सगळीकडं काम शोधत होतो पण भेटलं नाही, पुढे आपलं कसं होणार याचं खूप टेन्शन आलं आहे. तेव्हा हा आशू बोलतो टेन्शन घ्यायची गरज, हा शिवा बोलतो टेन्शन घ्यायची गरज नाही, मी आहे ना, पुढे सगळं काही छान होणार आहे. तेव्हा तरी पण आपण तिथून घरातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला, पण ते सगळं योग्य केलं का? आता मला काळजी वाटते आपल्या पुढे भविष्य कसं असेल. तर तू काळजी करू नको, मी आहे ना. एक काम कर, दीर्घ श्वास घे आणि आरामात सोड. आता बरं वाटतंय का? हो बोलताना दिसते आणि त्याची समजूत काढताना या ठिकाणी आता दिसते. आपण दोघांनी मिळून सगळं करायचं आणि इथे दोघं रोमॅन्टिक या ठिकाणी होताना सुद्धा दिसतो, पण आशू खूप लाजताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. दुसरीकडे मात्र इथे चंदन वगैरे त्याचं काम करत असतो, फोन करत असतो, हे काम तरी भेटलं तर बघ. तेव्हाही त्या ठिकाणी दिव्या येते आणि बोलते, आशू सॉरी, ह्या चंदन काय करतोय, काम जे होतं आहे त्यासाठी फोन केला होता. ऐक ना, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. खरंच मला तुझी खूप आठवण येत होती, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण तू मला खूप दुखावलं ना, म्हणून मी तुझ्याशी बोलत नव्हते. पण आता सगळं काही ठीक झाले ना, आणि मी तुला म्हटलं होतं आपल्यामध्ये ज्या काही गोष्टी होईल ना त्या आपल्या घरातच होतील आणि डोळे झाक ना. तो डोळे झाकतो आणि ही गालावर पप्पी घेताना दिसते. आणि त्यानंतर आता आपण एक व्हायला पाहिजे आणि ते खूप क्लोज या ठिकाणी चंदनच्या जवळीक साधण्याचा प्रयत्न करताना या ठिकाणी दिसते. तेव्हा हा चंदन ओळखून जातो आणि या दिव्याला पुढे बोलतो की या ठिकाणी तो परत बोलतो, दिव्या काय चाललं तुझ्यात, तुला काय वाटलं तू एवढं गोड गोड माझ्याशी बोलले म्हणून तुझी शिक्षा कमी होईल, पण तसं होणार नाही. हे काय राव ह्याचा मग काय फायदा, असं बोलून ती उठते. त्यानंतर परत तो दिव्या प्रेमाने बोलतो, याला वाटतं हा काय माझी शिक्षा कमी करणार आहे का? आणि मग या ठिकाणी ते नोट्स दे असं बोलते आणि दिसतो. परत ते नोट्स त्याने रागाच्या भरात निघून जाते. तिला असं वाटतं की चंदनशी मी खूप प्रेमाने गोड गोड बोलले ना तर तू माझ्या प्रेमात येडा होईल, पागल होईल आणि मला जी काही तू शिक्षा देतोय ते सगळं विसरून जाईल, माफ करेल. पण तिचा या ठिकाणी घटना झालेला असतो. या ठिकाणी आपल्याला पोपट होताना दिसतोय. परंतु यानंतर इथे आशू आणि शिवाचा रोमांस होताना दिसतोय. मस्तपैकी रोमॅन्टिक गप्पासुद्धा मारताना दिसतोय. आशू खरंच तो लाजतोय, पण लाजताना खरंच खूप छान दिसतोय असं सुद्धा ही शिवा या ठिकाणी आशूला बोलताना आपल्याला दिसत आहे. परंतु आशू थोडा अस्वस्थ होतो, काय झालं, पण हा काय सांगायला तयार नाही. शेवटी तो उठून बसतो. काय झालं आशू, तू तुझ्या मनातल्या गोष्टी जर मला सांगितलं नाही तर मला कळणार कसं? सगळ्या गोष्टी सविस्तर मन मोकळं कर ना. आल्यापासून बघतो मगाशी पण तू अस्वस्थ होता, आता तर तुझ्या डोळ्यात पाणी येते, काय झालं आहे मला सविस्तर सांगशील का? तेव्हा मग या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की तो बोलतो, आज खरंच मी दिवसभर इतका फिरलो ना, वैतागलो. मला वाटलं थोडेसे कष्ट केले की मला जॉब भेटेल, काम भेटेल, सगळं काय भेटेल, पण सगळं उलटं झालं. मला बिलकुल काम नाही भेटलं. खरंच गरिबांचं ना खूप स्ट्रगल असतो, खूप कष्ट असतात. मी स्वतः डोळ्यांनी पाहिलं, मला आपलं टेन्शन आलं आहे, आपलं काय होईल.
आणि सगळं तुझ्या एकटीच्या अंगावर आलं आहे. तुला या सगळ्यांचं ओझं तर नाही वाटत ते ना? ओझं होते का असं तो बोलताना सुद्धा दिसते. तेव्हा असं कसं ओझं होईल? तुझा काहीतरी गैरसमज होतो आहे. तसं काही होणार नाही. एक काम कर, एक लक्षात ठेव, जेव्हा बाबा गेले ना तेव्हा आमच्याकडं काहीच नव्हतं. सगळं गॅरेजचं हे सगळं मी शिकले होते, तेच माझे इन्व्हेस्टमेंट होतं आणि त्याच्यानंतर मी हे सगळं गॅरेज उभं केलं. सगळ्या गोष्टी प्रेमाने समजून ही आशू सांगतं, आशूला सांगताना दिसते आणि हा समजून जाताना सुद्धा या ठिकाणी आपल्याला इकडे दिसत आहे. आणि पुढे मग पुढे या ठिकाणी आशू त्याच्या मांडीवर डोकं ठेवून झोपताना सुद्धा दिसते. परंतु दुसरीकडे मात्र इथे दिव्याला भेटायला या ठिकाणी कीर्ती येताना दिसते. कीर्तीला बघून तुला माझी आत्ता आठवण आली का? इतके दिवस फोन नाही, काय नाही, काय नाही, तुझी आठवण आली म्हणून तर मी इथं आलो ना, असं बोलताना दिसते. आणि हिच्या मागं भयंकर नवीन कटकारस्थान असते. अरे बाबा, तू त्या दोघांना आधी घेऊन जा, माझ्या चंदनने जगणं मुश्किल केले प्रचंड, त्या दोघांमुळे अजूनच त्रास वाढतोय, तू आधी घेऊन जा. तेव्हा तू गाडीत बस, मी तुला सांगते. हे बघ, ज्या काय गोष्टी झाल्या तर झाल्या. तेव्हा ती परत बोलते, प्लीज या दोघांना काही करून घेऊन जा, मला खूप वैताग आला आहे. तेव्हा ती बोलते, हो त्यासाठी झाले, एक काम कर, मी तुझी इथे मदत करायला आले. तेव्हा ती बोलते, मदत? कसली मदत? तू कधीपासून माझी मदत करायला लागले? तेव्हा ती पाकिटातून पैसे काढते, हे पैसे घे. तेव्हा काय, हे पैसे कशासाठी? घे तुला मदत म्हणून आत्ता एवढंच देते, पण नंतर तू दोघांना घेऊन जाशील ना, असं सुद्धा ती विचारताना दिसते. हो, या सगळ्या गोष्टी थोडं अवघडच आहे, या सगळ्या गोष्टींना थोडासा वेळ लागेल, असं सुद्धा या ठिकाणी ती बोलताना दिसते. आणि मग ती या दिव्याला काहीतरी मोठं कांड सांगते, काम कटकारस्थान सांगते. या सगळ्या गोष्टी आता तू हळूहळू कर आणि या ती पैशासाठी सामीलसुद्धा होताना या ठिकाणी दिसत आहे. त्याच्यामुळे आता या दोघांच्या आयुष्यात काही नवीन वादळ येते. आशू आणि या सीताबाईची दुरावा कधी कमी होणार आहे आणि हा आशू कधी सेटल होतो, या सगळ्या गोष्टी आता हळूहळू येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यामुळे अशाच मालिकेचे नवनवीन प्रोमो रिव्ह्यू आणि जर अपडेट तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या या Marathi Malika lover चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ या चॅनल तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.